अय, काय आणलं शे?
शेण सारवायचंय
काय आला? काय सारवायचंय? हा, सारवायला चालू आहे.
आपलं घर.
कसं सारवलीस? बाबा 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 बाबा, आमची फरशी बघा आज सारवाय चालू या. कशी फरशी आमची बघू कसं सारवीतीस?
माहित नाही का? माहित नाही.
ते पलीकडं का म्हणून त्याच्यावर माती टाकायची.
माती नाही टाकायची, त्याच्यावर सडा टाकायचा शेणाचं, मग ते दबत आहे.
हां बर, निर्मळ निर्मळ सारवायचं म्हणा ना. हे बघा कशी आज चालू आहे सारवायला. शेण कालवायली. मध्ये टाकायचं असतंय का? तसंच असतंय
भुईशुऱ्या घ्यायली, भुईशुऱ्या भुईशुऱ्या
शेण लावून.
हं, अशा असते आता.
हम्म एकदम पक्क होत आहे का नाही?
हम्म. हम्म.
हम्म? एकदम कडक मध्ये उग फुटा उठत नाही काय नाही. तर मित्रांनो बघा कसं सारवाय चालू या आमचा बंगला. आणि इकडे नुसतं पाणीच लावलंस का?
ते पोत्र्यान घेतले,
बर,
शेणच नव्हतं गावात, उलसक शेण होतं, आता आणलंय शेण जाऊन.
तसं आहे का? गाईचं आणायचं, गाईचं गाईचं आणलं चिन्ह आपल्या
गाय पातळ हाकायली.
तिला संडास लागली गाईला बी. तर मित्रांनो बघा मयुरी कशी सारवायली या.
ते पोत
चला म्हणलं सारवलेला एखादा व्हिडिओ घ्यावा म्हणलं. आणि शेणानं डायरेक्ट डायरेक्ट असा लेप मारायला, आपण फरशी कसा शिमिटला लेप मारतो तसा लेप मारायली बघा खाली मातीच्या ह्याच्यावर. आता सडा टाकायचा आहे का वरून? हम्म एक कोण आहे का?
कोणतरी आले हो. कोण आले?
कशी सारवायली झालं का? कुठं सारवायचं असे शेणानं? शेण पुरतंय का?
ते गोर आलं काय त्या हाना पहिलं कपडे चगळीत आहे आपले,
हं? काय नाही करीत, सारव सारव. आणि ते शेण कवर कवर तितकं लांब लांब नेत नेत राहायचं आता ते.
त्याला हाना म्हणलं तर
हं?
तुम्ही घरी असून तुम्हाला माहित नाही शेण कसं सारवायचं.
हम्म. आई त्या पोत्र्यानं फराक फराक ओढीत होती.